नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Baba's Food Vlog. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय राधानगरी तालुक्यामधील एक अशा हॉटेलवर, ज्या हॉटेलचं नाव पूर्ण पंचक्रोशीमध्ये गाजलेलं आहे. आणि या हॉटेलचं नाव गाजण्यामागचं एकच कारण आहे, यांनी अवलंबलेली साधेपणाची एक भूमिका. कारण इथं आल्यानंतर कुणालाच वाटणार नाही की इथं एवढं मोठं हॉटेल आहे. या हॉटेलला तुम्हाला फोन करून अगोदर ताट बुक करावं लागतं, कारण इथं गर्दी असतेच एवढी. इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की का या हॉटेलचं नाव पंचक्रोशीत गाजलेलं आहे. डायरेक्ट आलो किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर यांनी कोणत्या तत्वावर यांचं किचन ठेवलंय, तर ते हे आहे की इथं सर्व पदार्थ चुलीवर होतात, कोणत्याही गॅसचा वापर नाही. तसेच इथं फक्त मिळतात भाकरी, त्या पण चुलीवर बनवलेल्या एकदम झणझणीत अशा. आणि इथं मावशा जवळपास दिवसातून नाही म्हटला तरी 200 ते 250 भाकऱ्या बनवतात, कारण इथली गर्दी बघता यांचं हात सुद्धा दुखू लागतात. आता एवढंच नाही तर इथं बनणारा प्रत्येक पदार्थ कोणत्याही कलरमध्ये बनत नाही किंवा कोणत्याही हानिकारक मसाल्यामध्ये बनत नाही. आता हे चिकनचं भांडं बघितलं तर तुम्ही म्हणणार की कुठे जत्रेत आलोय का काय? अरे बास बास बास, किती वाढतोयस ताटात? आता हे चिकन वाढत्याला बघून खरोखर मला बास्कर म्हणायची वेळ आली होती, कारण ह्या चिकनची क्वांटिटी जवळपास 300 ग्रॅमपेक्षा जास्त आहे. आता तुम्ही म्हणशीला व्हिडिओ करतोय म्हणून हे ताट भरालाय, असं काही नाही. प्रत्येक ताटाला 300 ग्रामपेक्षा जास्त चिकन आहे. आता हे चिकन बॉयलर नाही आहे, हे आहे देशी चिकन. हे चिकन किती जरी तुम्ही खाल्लं तर तुमच्या शरीराला काहीही त्रास होत नाही, कारण गेली 1.5 वर्ष हे चिकन आम्ही खातो आणि बॉयलर बंद केल्यापासून याचा फरक सुद्धा आम्हाला जाणवला. तर सगळं आवरून आम्ही आलो आमच्या टेबलला आमच्या मित्रांच्या बरोबर, आणि इथं आम्ही अगोदरच अंडी मांडी घालून बसलोय चिकनची वाट बघत. तर ताट आलं आमच्या समोर, तर तुम्ही बघू शकताय ताटाचा किती चिकनची क्वांटिटी आहे. याच्याबरोबर अनलिमिटेड भाकरी आहे, अनलिमिटेड रस्सा आहे, अनलिमिटेड राईस आहे. इथं फक्त चिकन सोडून सर्व पदार्थ अनलिमिटेड आहे. इथं तुम्हाला एक ग्लास सोलकढी सुद्धा दिली जाते आणि रस्सा विनाकारण कलर घालून तांबडा भडक करत नाही, एकदम देशी पद्धतीने, गावठी पद्धतीने यांनी हे जेवण बनवलेलं आहे. आणि हे जेवण खाल्ल्यानंतर तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही.
आता फूड ब्लॉगर म्हटल्यानंतर थोडंफार खाऊन तुम्हाला दाखवायला पाहिजेच की, कारण मी पण इथलं खातोय. तर बघू शकता एकदम झणझणीत असा रस्सा आणि झणझणीत असं इथलं चिकन. तर मित्रांनो, मला खूप असं हे जेवण आवडलं. तुम्ही सुद्धा इथं भेट द्या, तुम्ही सुद्धा खा आणि मला नक्की सांगा की हे जेवण कसं वाटलं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Thank you.